नमस्कार. आज आपण एका खरं तर खूप गंभीर आणि धक्कादायक प्रकरणावर बोलणार आहोत. न्यूयॉर्कमधली घटना आहे ही. Northwell हेल्थची दोन रुग्णालयं. तिथे एका कर्मचाऱ्याने बाथरूममध्ये छुपे कॅमेरे लावून हजारो लोकांचं चित्रीकरण केलं.
बापरे, हजारो लोकांचं.
हो, आपल्याकडे याबद्दलचे रिपोर्ट्स आहेत. तर आज आपण जरा खोलात जाऊन बघूया की नेमकं काय घडलं, त्याचे परिणाम काय झाले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोपनीयतेच्या अधिकाराचं काय.
बरोबर. आणि रुग्णालय म्हणजे अशी जागा जिथे लोक खूप खाजगी परिस्थितीत असतात, असुरक्षित असतात.
अगदी.
आणि तिथेच असा विश्वासघात होणं हे फक्त कायद्याचं उल्लंघन नाहीये, हा लोकांच्या विश्वासालाच तडा आहे.
नक्कीच. तर बघा, या प्रकरणात संजय श्यामप्रसाद म्हणून एक कर्मचारी आहे, 48 इयर्सचा. त्याने काय केलं, जुलै 2023 ते एप्रिल 2024, म्हणजे जवळजवळ 9 महिने.
9 महिने.
हो, हजारो रुग्ण आणि तिथले कर्मचारी यांचं बाथरूममधलं चित्रीकरण केलं.
कसं? म्हणजे कॅमेरे कुठे लावले होते?
त्याने बाथरूम स्टॉल्समध्ये स्मोक डिटेक्टर नाही का, तसे दिसणारे छुपे कॅमेरे बसवले होते.
अच्छा.
म्हणजे कुणाला कळणार पण नाही सहज.
अजिबात नाही. आणि अजून धक्कादायक म्हणजे तो रात्रीच्या शिफ्टमध्ये हे कॅमेरे सारखे हलवायचा म्हणे, टॉयलेट्स आणि शॉवरमधली दृश्य टिपायला. हे काहीतरी सहज घडलेलं वाटत नाहीये, नाही का?
नाही, यामागे प्लॅनिंग दिसतंय स्पष्ट. हे कॅमेरे अगदी छोटे होते म्हणे आणि वेलक्रो डॉट्सनी लावलेले, म्हणजे सहज लावता काढता येतील असे.
अच्छा.
याचा अर्थ त्याला हे सगळं तंत्रज्ञान माहिती होतं आणि तो त्याचा गैरवापर करत होता. शिफ्ट संपली की फुटेज SD कार्डमध्ये कॉपी करायचा. म्हणजे हे ठरवून केलेलं आहे सगळं.
आणि मग हे उघड झाल्यावर काय झालं? तपासात काय काय समोर आलं?
तपास अधिकाऱ्यांनी जवळपास 300 व्हिडिओज मिळवलेत.
300?
हो, पण अडचण अशी झाली की त्यातल्या लोकांची ओळख पटवणं खूप म्हणजे खूप कठीण गेलं. हजारो लोक असू शकतात पीडित, पण ओळख फक्त 5 जणांची पटली आणि त्यात एक लहान मुलगा पण होता.
अरे देवा. यावरून विचार करा किती मोठा गुन्हा आहे हा. आणि इतकंच नाही, त्याने पुरावा नष्ट करायचा पण प्रयत्न केला, पकडला जाईल या भीतीने.
काय केलं त्याने?
एक तुटलेला कॅमेरा आणि मेमरी कार्ड कचराकुंडीत टाकून दिलं होतं.
म्हणजे पुरावा नष्ट करण्याचा पण प्रयत्न झाला. मग यावर कायदेशीर कारवाई काय झाली? आरोप काय होते?
त्याच्यावर बेकायदेशीर पाळत ठेवण्याचे म्हणजे अनलॉफुल सर्व्हेलन्सचे 5 गुन्हे दाखल झाले आणि पुराव्यांशी छेडछाड म्हणजे टॅम्परिंग विथ एव्हिडन्स त्याचे 2 गुन्हे.
ठीक आहे.
सुरुवातीला तर तो नाहीच म्हणाला, पण नंतर त्याने गुन्हा कबूल केला. पण सगळ्यात जास्त वाद झाला तो कोर्टाच्या निर्णयावर.
काय निर्णय दिला कोर्टाने?
इतक्या मोठ्या प्रमाणावर लोकांची गोपनीयता भंग करून सुद्धा, म्हणजे जवळपास 13,000 संभाव्य पीडित असताना सुद्धा.
13,000?
हो, त्याला तुरुंगवासाची शिक्षा नाही झाली, फक्त 5 वर्षांची प्रोबेशन म्हणजे परिवीक्षा मिळाली.
काय सांगताय? फक्त परिवीक्षा, तुरुंगवास नाही?
नाही.
म्हणजे त्याला तुरुंगात जावं लागलं नाही, काही अटींवर समाजात राहायची परवानगी मिळाली.
यावर डिस्ट्रिक्ट अटर्नी काय म्हणाल्या? कारण हे खूपच म्हणजे धक्कादायक आहे.
हो, डिस्ट्रिक्ट अटर्नी अँन डोनेली यांनी खूप तीव्र नाराजी व्यक्त केली या निर्णयावर. त्यांनी तर प्रत्येक गुन्ह्यासाठी 13 ते 4 वर्षांच्या तुरुंगवासाची मागणी केली होती आणि ती पण सलग भोगावी अशी. त्यांचं म्हणणं होतं की या केसमध्ये तुरुंगवास व्हायलाच पाहिजे होता, कारण हा फक्त गोपनीयतेचा भंग नाहीये, हा सत्तेचा गैरवापर आहे. लोकांच्या अत्यंत खाजगी आयुष्यात केलेलं अतिक्रमण आहे. तसं बघायला गेलं तर कधीकधी पहिला गुन्हा असेल किंवा प्ली बार्गेन असेल तर अशा शिक्षा होतात, पण इथे पीडितांची संख्या बघता हा निकाल अनेकांना पटला नाही.
आणि आता पीडितांकडून काही कायदेशीर पावलं उचलली जात आहेत का?
हो, नक्कीच. आता त्या कर्मचाऱ्यावर म्हणजे श्यामप्रसादवर आणि Northwell Health म्हणजे त्या हॉस्पिटलवर पण सामुदायिक खटले दाखल झाले आहेत. क्लास ॲक्शन लॉसूट्स याला म्हणतात.
अच्छा, हॉस्पिटलवर सुद्धा?
हो, कारण हॉस्पिटलची पण जबाबदारी आहे ना. रुग्णालयाने स्वतःहून जवळपास 13,000 लोकांना नोटिसा पाठवल्या आहेत, जे त्या काळात ती बाथरूम्स वापरणारे असू शकतात.
बापरे.
पण पीडितांच्या वकिलांचं म्हणणं आहे की खरा आकडा यापेक्षा जास्त असू शकतो, कारण सगळ्यांपर्यंत पोचणं शक्य नाहीये ना.
बरोबर आहे. म्हणजे एकीकडे त्या कर्मचाऱ्याचं कृत्य आहेच, पण दुसरीकडे हॉस्पिटलने आपल्या जागेत लोकांना सुरक्षित वाटू देण्याची जबाबदारी कितपत निभावली हाही प्रश्न येतोच.
अगदी. अशा घटना फक्त त्या व्यक्तीपुरत्या नसतात, त्या संस्थेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उभं करतात. सुरक्षिततेची जी प्रक्रिया असते त्यावर प्रश्न निर्माण करतात. विशेषतः हॉस्पिटलसारख्या ठिकाणी जिथे लोक आधीच वॉल्नरेबल असतात, तिथे तर सुरक्षिततेची आणि गोपनीयतेची खात्री वाटायला हवी.
तर एकंदरीत या चर्चेतून हे दिसतंय की कसा तंत्रज्ञानाचा गैरवापर करून एका व्यक्तीने हजारो लोकांच्या आयुष्यावर गंभीर परिणाम केला. कायद्याने दिलेली शिक्षा अनेकांना अपुरी वाटली. आणि त्याचे परिणाम अजूनही समोर येत आहेत, पीडितांसाठी आणि त्या संस्थेसाठी सुद्धा.
आणि यातून एक मोठा प्रश्न उभा राहतो की ज्या जागांना आपण सुरक्षित समजतो, जसं की हॉस्पिटल, तिथे आपली गोपनीयता खरंच किती सुरक्षित आहे?
हाच प्रश्न आहे.
आजकाल हे छोटे कॅमेरे, पाळत ठेवणारी उपकरणं किती सहज उपलब्ध आहेत. अशा गुन्ह्यांना आळा घालणं हे किती मोठं आव्हान आहे. ही घटना म्हणजे तंत्रज्ञान, लोकांचा विश्वास आणि आपली सुरक्षितेची भावना या सगळ्यांच्या गुंतागुंतीच्या नात्यावर विचार करायला लावणारी आहे.